हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान असा छोटासा व्हिडिओ बघणार आहोत. एग रोटी, eggfrenkie पण म्हणू शकता. झटपट होणारी आहे आणि हेल्दी आहे, खायला पण खूप छान लागते. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, एक फ्रँकीसाठी किंवा एक रोटीसाठी 2 मी अंडी घेतलेली आहे. त्याच्यात आपण मिक्स करायचं आहे oregano, chilli flakes, salt to taste, मीठ ॲड केलेलं आहे आपण. छान असं आपण ह्याचा मिक्स करून घेऊया. तुम्ही ह्याच्यामध्ये ना मिरी पावडर पण ॲड करू शकता, ब्लॅक पेपर पावडर. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मी साईडला ठेवते. आता आपण गॅसकडे जाऊया. आता ना मी इथे तवा घेतलेला आहे. आपण तव्याला थोडंसं तेल लावूया. तुम्ही तूप नाही तर बटर पण लावू शकता. ही एक वेगळ्या पद्धतीची मी वर दाखवते आहे. एक फ्रँकी पण म्हणू शकता, एक रोटी पण म्हणू शकता, पण खायला खूप छान लागते आणि हेल्दी पण आहे. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. या पद्धतीने मी कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो ॲड केलेले आहेत. सगळं अंड मी इथे पसरवलं आहे व्यवस्थित. आता त्यावर आपण अशी एक चपाती ठेवायची आहे. हलकीशी प्रेस करूया आपण. मी गव्हाच्या पिठाची आपण जी चपाती बनवतो ना, ती मी बनवली आहे. मैद्याची पण घेऊ शकता. जसं मार्केटमध्ये मैद्याची चपाती असते ना, फ्रँकी रोल, तसं तुम्ही मैद्याची पण करू शकता. पण मी हे हेल्दी ऑप्शन म्हणून गव्हाच्या पिठाची रोटी बनवलेली आहे. आता परत थोडंसं आपण आजूबाजूला तेल सोडूया आणि वरती पण आपण तेल असं लावून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया आणि फक्त आपण खालची साईड शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिट लागतं. 1 मिनिटभर आपल्याला खालची अंड्याची जी पोळी आहे, अंड्याचं आमलेट आहे, ते शिजवून घ्यायला जायला पाहिजे. 1 मिनिट झालंय, मी झाकण काढलंय. आता आपल्याला टर्न करायची आहे. हे बघा, छान असं आपलं खालची साईड शिजली आहे. आता जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अशीच खाऊ शकता, किंवा जर तुम्हाला फ्रँकीसारखं करायचं असेल ना, तर काय करायचं, हे मी शेजवान चटणी लावते आहे. तुम्ही टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी, कोथिंबीर पुदिन्याची हिरवी चटणी पण लावू शकता, टोमॅटो सॉस लावू शकता, किंवा मेयोनीज आवडत असेल ना तर मेयोनीज पण ह्याच्यामध्ये लावू शकता. आता ह्याच्यावरती जर तुम्हाला परत आवडत असेल तर आपण हे असे कांदे, कोबी असेल तर तुम्ही कोबी पण आहे, तुमच्याकडे जर कोबी असेल तर तुम्ही कोबी पण ह्याच्यामध्ये किसून ठेवू शकता. चीज आपण किसून घेऊया. माझ्याकडे छोटं चीज किसायचं हरवलं आहे, कोणी सापडत नाही म्हणून मी हे मोठं घेतलेलं आहे. आता आपण असं टर्न करून घेऊया. आता आपण हे असं घेऊया. आता ह्याच पद्धतीने मी दुसरं पण करते आहे.
तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम असं अंड्याची फ्रेन्की म्हणू शकता किंवा अंडा रोटी पण म्हणू शकता. खायला खूप छान लागते. हे बघा, तुम्ही हे असंच पण खाऊ शकता किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही दह्याबरोबर किंवा शेजवान चटणी, टोमॅटो सॉस किंवा ग्रीन चटणी त्याच्याबरोबर पण तुम्ही हे खाऊ शकता. खायला खूपच टेस्टी लागतं. मुलांना टिफिनमध्ये दिलं तर मुलं आवडीने खातील. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने मी जी पण छान छान रेसिपीज अपलोड करीन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.